जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये आणखीन एका घटकाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि याच्यामध्ये बघूया आपण आता प्रत्येक कास्टनुसार किती कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, एक्स सर्व्हिसमॅन एकशे अठरा गेलेला आहे ओपनमध्ये, ओपन महिलांचा एकशे सोळा गेलेला आहे, ओपन सर्वसाधारण एकशे चौतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे एस सी. एस सी महिलांचा कट ऑफ गेला एकशे दोनवर आणि सर्वसाधारण गेलेला आहे एकशे एकोणावीसवर. त्यानंतरची कास्ट आहे एस टी. एस टी महिला गेलेला एकशे आठवर आणि सर्वसाधारण गेलेला आहे एकशे तेवीसवर. पुढील कास्ट आहे ती म्हणजे व्ही जे ए, सर्वसाधारण एकशे चौतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची कास्ट आहे ती म्हणजे एन टी बी, सर्वसाधारण एकशे एकोणतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. नेक्स्ट कास्ट आहे O B C. O B C महिला एकशे सात मार्कवर कट ऑफ गेलेला आहे, सर्वसाधारण एकशे एकतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे महिला एस सी बी सी, एकशे दहा मार्कवर कट ऑफ गेला आहे आणि सर्वसाधारण एकशे चौतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची कास्ट आहे ई डब्ल्यू एस, सर्वसाधारण एकशे अठरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, ही जी सिलेक्शन लिस्ट आहे ती रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई चालक या पदासाठी लागलेली आहे निवड व प्रतीक्षा यादी आणि इथे रिक्त असलेल्या एकवीस पदांसाठी चालक पोलीस शिपाई भरती झालेली आहे. तर या घटकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे त्या त्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.